आपलं सोयाबीन काढायचं मित्रांनो, 5 पिशव्या तिथल्या डॉक्टर तुळजापूरच्या शेतातल्या. तर कोण सोयाबीन काढायला असलं, बायांचा कट्टा असला, कुट्टा ग्रुप असला किंवा माणसांचा ग्रुप असला तर सांगा. कोण असेल सोयाबीन काढायला तर सोयाबीन काढायचं आपलं काय असेल ती योग्य रोजगार दिला जाईल. जे चालू रोजगार आहे, रोजगारानं म्हणलं रोजगारानं, नाही तर गुत्त्यावर म्हणलं गुत्त्यावर दिलं जाईल. बरोबर आहे ना? या सोयाबीन काढायला कोण असेल तर सांगा, फोन करा. खाली फोन नंबर मेन्शन करतो माझा. तुळजापूर तालुक्यातलं कोण असेल तर आपल्या तुळजापूर जवळपासचं तर फोन नक्की करा. सोयाबीन काढणार कोण असेल तर काढ लवकर सोयाबीन जरा.
काढू लागा की मग.
शेंगा काढ बनवले, शेंगा वल्ल्या बघून तुला लेकरांना खायला.
अहो, ही वल्ल्या शेंगाची झाड काढायला.
मग काढ लवकर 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 जरा. तुला 4-5 शेंगा निघाल्या लवकर उठून काढायला आणि तुला कसं माहिती एवढं सोयाबीन काढ म्हणल्यावर.
असल्यावर काय नाही काढ.